टेनमध्ये स्वागत आहे आपलं सध्या बी बीड जिल्ह्यामध्ये लोकसभेची रंगमळी जोरात सुरू आहे तर आज शे प्रचाराचा शेवटचा दिवस आहे तर आपल्यासोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे काही पदाधिकारी आहेत तर त्यांनी पण खूप जोरामध्ये तयारी केलेली आहे तर आपण त्याच्याशीच बातचीत करूया सर काय नाव आपलं सय्यदिया सध्या कशा प्रकारचा शेवटचा दिवस आहे काय सांगाल आपण या सध्या परिस्थिती बजरंग बप्पा सोनली जे शेतकरी पुत्र आहेत त्यांची सध्या परिस्थिती चांगली आहे आणि मुस्लिम समाज मराठा समाज अदर ओबीसी समाज सगळा मिळून चांगली मेहनत करीत आहे आणि सध्या आम्हाला परिसर चांगला भेटतो आणि सध्या चांगलं चालतो नेमकं आपण ब बजरंग सोनवणे हे आपले जे उमेदवार आहेत तर नेमकं काय विकास करू शकतील यासमोर आपण जर निवडून आल्यानंतर बप्पा सोनवणे विकास करायचा अर्थ हे आहे तर बजरंग बप्पा सोनवणे हे शेतकरी पुत्र आहे आणि सध्या लहान्यातून मोठे झालेले आहेत ते मोठे घडून आलेले नाही तर आम्हाला विश्वास आहे बीड लोकसभा मतदारसंघाचा विस्तार विकास करतील मला अशी अपेक्षा आहे त्यांच्याशी आणि भरसा ज्या पद्धतीने बीडमध्ये जो मुस्लिम समाज आहे त्यांच्यासाठी आत्तापर्यंत कशा प्रकारचा विकास झालेला आहे मुस्लिम समाजासाठी आत्तापर्यंत कशाचाही विकास गेलेले काळ हे खासदार खासदारनी केलेलं नाही आणि भेटायला सुद्धा आलेले आहे आपण कशा पद्धतीने जे प्रचार आज शेवटचा टप्पा आहे तर आता या प पाच वाजेपर्यंत प्रचार आहे तर प्रचाराची आपली काय रणनीती असणार आमची रणनीती प्रचारापेक्षा जास्ती रणनीती जी मतदान आहे त्यांच्या घरापोसात जास्तीत जास्ती चिठ्ठी वाचवावी आणि त्यांच्यातून जास्तीत जास्त नंद्या टक्के मतदान करून घ्यावं हे आमचे उद्देश आहे आणि ह्याच्यात आमची कामेबी आहे मतदारांना आपण काय संदेश देणार आहात मतदाराला ही संदेश देणार आहे का आपण येणाऱ्या तेरा तारखेला सं सु घरात सुट्टी मारून सुट्टी मारून सण सण जसं दिवाळी रमजान जसं सण सादर करणं असा सण समजून सगळ्यांनी नव्याण्णव टक्के मतदान करावा आणि आळोस पडोस सगळ्याचा करून सध्या आता किती किती मतांनी बजरंग बप्पा सोनवणे यांचा विजय होईल असे आपल्याला वाटतं इन्शाल्ला आमकता यायचं लागतं बजरंग बप्पा सोनवणे देड लाख मतसे इन्शाल्ला चिंटला काय वाटतंय तुम्हाला शेवटचा टप्पा आहे इलेक्शनचा आणि प्रचाराचा शेवटचा संध्याकाळी पाच वाजता प्रचार बंद होणार आहे काय सांगाल आपण काय नाही भरपूर चांगलं आहे एकदम फर्स्ट क्लास बजरंग दोन ते युवकांना बजरंग बाप्पा सोनवणे जर लोकसभा निवडणुकीमध्ये जर उमेदवार निवडून आले तर युवकांसाठी काय त्यांनी करावं असं आपल्याला तर हे होते राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी होते आणि यांनी जोरामध्ये जो प्रचार जो केलेला आहे तर त्यांचा मोठ्या प्रमाणात विजय होणार आहे तर काय आता आपण शेवटचा टप्पा आहे लोकांमध्ये सध्या एक भावना आहे की बजरंग बाप्पा जात ते मजानी निवडून यावे आणि लोकांची अपेक्षा आहे की बजरंग बाप्पा काय करून दाखवी बजरंग बाप्पा हे शेतकरी पुत्र आहेत त्यांनी एक तो दोन कारखाने उभा केले गेले मागच्या काळात ते उभा राहिले काही मतां मतांनी ते पडले हे मत हेही हे व्यवहारी ते भरपूर मतांनी विजय म्हणाले काय अपेक्षा आहे तुम्हाला बजरंग सोनवणे सोनवणी बजरंग सोनवणे पण आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी आमचे मराठा मुस्लिम समाज दलित समाज सर, सर्व समाजासाठी फक्त संविधान म्हणजे आवाज उठाया मुसलमानों के बारे में मराठी के बारे में हाँ हमारे जारांगे पार्टी साहब के साथ उन्होंने जो भी उनकी आवाज है उनकी बुलंद करना मुसलमानों के लिए आवाज को बुलंद करना दलित समाज के लिए हर समाज के लिए आवाज को बुलंद करना ये जो हमारी उनसे अपेक्षा है कैसे वही तेरह तारीख के लिए मतदान हुई कैसे मतदान हुई तर ही होते सोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे पदाधिकारी होते आणि त्यांचे उमेदवार आहेत बजरंग बाप्पा सोनुमने तर यांची दुतारी ह्या चिन्हावर जी उमेदवारी दिलेली आहे तर मोठ्या संख्येने लाखोच्या संख्येने ते उमेदवार निवडून अशी सर्व त्यांनी अपेक्षा केली विरुद्ध